मित्रांनो, बरेच दिवस झालं आपल्या चॅनलवरती ब्लॉग येत नव्हते आणि बरेच दिवस झालं चॅनल देखील बंदच होता आपला डायरेक्ट, कारण का आता आपलं सणवार होतं, पावसाळा चालू होता आणि या पावसाळ्याच्या टायमाला माहीत असतं आपला बिंजोडचा क्षेत्र नक्कीच बंद असतं. तर आज खूप दिवसानंतर, महिन्यानंतरच बोलू शकतो. बघू बरं आता कसं काय नियोजन चाललं आहे आपल्या मुंबईमध्ये, कोणता नंदी आहेत आणि त्यांची कशी काय देखरेख. तर सर्वप्रथम आपण आलो आज मथुरच्या गोट्यावरती. तर जस्ट मथुरच्या गोट्यावरती पोचतच होतो, तेवढ्यात समजलं का मथुर चालवलं आहे पूर्ण. जरा त्यांचं नियोजन असतं ना रोजचं, ते करायला, अंघोळ करायला त्याची. तर कारण का मथुरची निगा राखायचं काम आहे ना, आपले सवंगडी आहेत ना, नक्कीच सर्व करतात. शुभम दादूल, गौरव, बरेचसे जण आहेत, सर्व करतात. तसं आज कंटिन्यू त्यांचं पालनपोषण, मथुरची कशी काय निगा देखरेख एकदम व्यवस्थित झाली पाहिजे ना, त्यासाठी त्यांची खूप मेहनत असते. आणि तसेच आता चाललेत मथुरला आंघोळ करून घेण्या करायलासाठी, मथुरची आंघोळ करण्यासाठी चाललेला आता. आणि शुभम संजय इथं चालले आंघोळ करायला, शुभम दांचे इथं. तर बघू आता शुभम दांचे, आपण पण चालू मथुरच्याच पाठीपाठी आता, कारण का आलो आणि बघितलं का नाही तिथे मथुर निघले, तर आपण पण बरं बघूया मथुरचंच पाठीमागे जाऊन. समजलेलं असं का मथुरची तब्येत थोडीफार डाऊन आहे, म्हणजे बिघडलेली. तर त्यासाठीच अपडेट घेण्यासाठी खास आलो. आणि बरेचसे मला कमेंट पण येत होत्या आणि फोन पण आले का दादा मथुरचे अपडेट दे. तर आता आलो आहे, मथुरचे अपडेट देतोय. बघा आपल्या समोरच मथुर आहे, चालत चालवले आणि बघू कसं काय आता आंघोळ विंगोळ कशी मस्ती करते ती. चला त्यांचीच पाठी. हे बघा समोरच आहे मथुर. आता अपडेट घेण्यासाठी आले होते 100% तर कुठे चालले तिथं जाणार. आणि नक्कीच काय विषय आहे ना, मी तर ऐकलेलं का मथुरची तब्येत पण थोडी खराब होती, कारण का अशी मला अपडेट आली होती आणि बरेचसे मेसेज पण येत होते का दादा मथुरचे अपडेट दे. त्याच्यामुळे आज बघूया वर ब्लॉग चालू करूया आणि खूप दिवसानंतर आपला ब्लॉग अपलोड होईल आपल्या चॅनलवरती. बघू शकता मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर अखंड महाराष्ट्रामध्ये नावलौकिक केला. भाई अंगण तवरी बाई. राहुल शेठ पण आहे. राहुल शेठची लय मेहनत असते, किती काय असला तरी कायम गोट्यावरती असतो आणि मेहनत पण देखील तेवढीच करतात बाई.
आणि मित्रांनो, कसं का सध्या बघतो ना आपण का व्यायाम मथुर जरी घाटावर नसला किंवा फेऱ्यांच्या मैदानावर नसला ना, तरी पण व्यायाम कंटिन्यू चालूच असतं. ह्यो राग बघा मथुरचा. मित्रांनो, बघला प्रयत्न केला पण बैल काही चालत जातच नव्हता. तर मग आता आलो डबल इथं गाडी न्यायला. आता बाई गाडी घेऊन त्याला न्यायला लागेल, कारण का लय आरी करतं बैल. आणि बरेच दिवसात फार्म हाऊस आलो. फार्म हाऊस बघा पूर्ण रेडी झाले बऱ्यापैकी. आधी ह्यो जुना गोटा इथं होता आणि आता नवीन गोटा, ह्यो मथुरचा नवीन गोटा. आणि मोठी दावण बरीचशी बसल, 4 ते 5 बैला बसतील आरामात, असा गोटा तयार केले. पंखा विंका फुल सोयीमध्ये. आणि यो फार्म हाऊस तिकडे काय आपण जाऊ ना आता. चला ती गाडी करले, गाडी बघूया आता मथुरला आधी कसं काय. आता वाटतं आंघोळ करायला चालवले मथुरला तिकडं. आणि आता लुक बघा फार्म हाऊसचा, एक नंबर दिसतोय. चला आपण पण निघूया. मित्रांनो, आता मगाशीच बघायला गेलतो का गाडी घेऊन यावं आणि मथुर काय पुढे येत नव्हता. तर राहुलला सांगला, राहुल टेम्पो घेऊन येतं पिकअप. आणि तोपर्यंत मथुर पूर्ण उसाटणा मध्ये एंटर केले. आणि आत्ता लवकरच शुभमदांच्या घरी पोचू आणि लगेच मथुरची आंघोळीची तयारी चालू होईल. बाई विश्वास शेट गेलता, ते विश्वास शेटचा पार घाम निघले, कारण का राहुलला पाठवला गाडी आणायला आणि या लागला बैल धरायला. मित्रांनो, फायनली मथुर शुभम संच्या घरी पोहोचलेला आहे. ही बाई शुभमदाची नवीन गाडी क्रेटा. मथुर तापले एकदम.
फिटनेस बघ कसे दिसतं.
चाल बघायला पाहिजे होता.
मित्रांनो, बैलाची आंघोळ कडकमध्ये झालेली आता. आता चालला फार्म हाऊस मथुर. समोर गाडी लावली आता. आता डायरेक्ट फार्म हाऊसला थांबायला जाईल मथुर.
ते सुमित याडला राहू बा कासरा गेला.
मला इथून नेल.
काय बघ.
इम्पॉर्टंट आहे.
रात्री दे.
ये पुरे, ये.